नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा आज पालघरमधील मुस्लिम बांधवांकडून निषेध व्यक्त करण्यात आला. पालघरसह परिसरातील मुस्लिम बांधवांनी आज जुम्माची नमाज पठण केल्यानंतर हाताला काळ्या फिती बांधून या घटनेचा तीव्र निषेध केला. भारतातील मुस्लिम बांधव हा इथल्या मातीशी प्रामाणिक असून हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना देखील अशाच पद्धतीने मृत्यूदंड दिला पाहिजे अशी मागणी यावेळी मुस्लिम बांधवांकडून व्यक्त करण्यात आली.
आतंकवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। आतंकवादियों को फांसी दो, फांसी दो। आतंकवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। आतंकवादियों को फांसी दो, फांसी दो। मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। आतंकवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। फांसी दो, फांसी दो, फांसी दो। पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद।
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.